नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 11 जानेवारी 2024. बाजार समिती कारंजा, आवक 4000 क्विंटल, कमीत कमी 4440, सरसंदर आहे 4565, जास्तीत जास्त दर आहे 4680 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4465, जास्तीत जास्त दर आहे 4545 रुपये क्विंटल. चोपडा आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंदर आहे 4500, जास्तीत जास्त 4691 रुपये क्विंटल. मेहकर आवक 1930 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंदर आहे 4600, जास्तीत जास्त 4720 रुपये क्विंटल. ताटकळस आवक 162 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सरसंदर आहे 4650, जास्तीत जास्त 4701 रुपये क्विंटल. अकोला आवक 1564 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सरसंदर आहे 4600, जास्तीत जास्त 4660 रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी आवक 429 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंदर आहे 4500, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. त्यानंतर वाशिम आवक 2800 क्विंटल, कमीत कमी दर 4480, सरसंदर आहे 4550, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4650 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग या ठिकाणी आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4450, सरसंदर आहे 4550, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. उमरेड आवक 2145 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंदर आहे 4500, जास्तीत जास्त 4730 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 100 क्विंटल, कमीत कमी 4410, सरसंदर आहे 4505, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4430, सरसंदर आहे 4575, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4670 रुपये क्विंटल. सावनेर आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4425, जास्तीत जास्त दर आहे 4551 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3500 रुपये क्विंटल. पालम आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 4751 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.